प्रेमाच्या ऋणात मी आयुष्यभर बांधील राहील, प्रसन्ना तिडके. आरोग्य शिबिरात नगराध्यक्ष प्रसन्ना राजा तिडके यांची स्नेहीजनांना भावनिक साथ. हजारो नागरिकांनी घेतला शिबिरात लाभ. मौदा शहरातील माझ्या मतदार बांधवांचे सर्वांचे आरोग्य चांगले राहिले पाहिजे, त्यासाठीच हे रोग निदान शिबिर आम्ही म्हणून राबवतो आहोत. शहरातील मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे मी पहिल्यांदा नगराध्यक्ष म्हणून मला निवडून दिलं. मौदा शहरातील हे रोगनिदान शिबिर हे माझ्या मौदा शहरातील प्रत्येक मतदारसंघातील नागरिकांचे आरोग्य सुधारण्यासाठी हे शिबिर आहे. आयुष्यात प्रत्येकाला जे होईल ती मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न, केवळ सल्लाच नव्हे तर साथही द्यायची. माणुसकीत कुठे कमी पडायचं नाही म्हणून आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलं. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, पत्रकारिता क्षेत्रासह सर्वसामान्य शिबिरात लाभ घेतला. तुमच्या सर्वांच्या प्रेमाच्या ऋणात मी आयुष्यभर बांधील राहील, अशी कृतज्ञता मौदा येथील नगराध्यक्ष प्रसन्ना तिडके यांनी व्यक्त केली. मौदा येथील नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रसन्ना बाबुराव तिडके यांच्या वाढदिवसानिमित्त व प्रसन्ना तिडके लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने आज मौदा शहरात निःशुल्क रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात उपस्थित म्हणून माजी आमदार टेकचंद सावरकर, माजी जिल्हा परिषद निशा सावरकर, माजी नगराध्यक्ष भारती सोमनाथे, राजू सोमनाथे, मोरेश्वर सोरते, रमेश कुंभलकर, पद्मा चलसानी, दीपिका पोटभरे, उमेश गभणे, राहुल पोटभरे, रंजना धनजोडे, प्रकाश कुहीकर, राजू जयस्वाल, रामप्रसाद पराते, कल्पना मानकर, दुर्गा वैद्य, भारती गायकवाड, दादाराव सर्वे, अंकित वाडीभस्मे, भाऊराव धनजोडे, ज्ञानेश्वर वानखेडे, खुशाल सिंगणजुडे उपस्थित होते. या शिबिरात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. यात नेत्र तपासणी व चष्मे वाटप 786, स्त्रीरोग तपासणीत महिलांनी 1186, बालरोग तज्ज्ञ डॉक्टरांनी 322 मुलांचे तपासणी, औषधशास्त्र तपासणी असे 2000च्या जवळपास नागरिकांनी तपासणीचा लाभ घेतला. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.